Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
Bhujbal साहेब जे बोलले त्याच्यावरही झालं. म्हणजे हे सगळं नाशिकवाले सगळे धुवून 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 आणि ते चाललं. मी म्हटलं माझी चिंता करू नका जळगावची, जळगाव एक खाते मी घेऊ. पण म्हटलं मी उत्तर महाराष्ट्राचा म्हणजे जबाबदार माणूस आहे, जबाबदारी माझ्यावर आहे, त्यामुळे तर मी नाशिकला येईल. मागच्या वेळेला होतो, मागच्या वेळी महापालिका निवडणूक मीच इन्चार्ज होतो ना, कुंभमेळा मंत्री मी होतो, त्यामुळे मला तिथे जावं लागेल. ठीक आहे, तर भुजबळ साहेबांना ते म्हणाले तसं, कधी गमतीत म्हणाले ते तसं.
उद्या परवाच्या दिवशी
जामनेरमध्ये जे मॉब लिंचिंगची घटना घडलेली आहे, जामनेरमध्ये ज्या तरुणाची हत्या झाल्याचा प्रकार घडलेला आहे, यामध्ये खरे आरोपी बाहेर असल्याचं eknathkhadse म्हणतात की ते राजकीय पक्षाशी निगडीत आहेत आणि त्यांना अटक करायला पाहिजे.
हां ठीक आहे, माझं नाव तर नाही घेतलं ना अजून? हो ठीक आहे, चला मग.
भाऊ, इम्तियाज जलीलांनी चिकन बिर्याणी पार्टी केली भाऊ, मांस विक्रीवर बंदी असतानाही, काय सांगाल?
खरं म्हणजे चुकीचं आहे, पण अशा पद्धतीने त्यांनी कृत्य केलं, मला वाटतं ते काही योग्य नाही आहे.
पाऊस चालू आहे, भाऊ पाऊस चालू आहे.
जाणीवपूर्वक म्हणजे जाणीवपूर्वक असं करणं आणि चॅलेंजेस करणं सरकारला, मला वाटतं हे काही योग्य नाही आहे.
परवाच्या दिवशी अजित पवार यांचा दौरा आहे. तुम्ही कसं, भुजबळ साहेब पण आहे या ठिकाणी जळगावला,
हो, आम्ही पण आहोत, आम्ही पण सोबत आहोत, मेडिकल कॉलेजला सगळे सोबत आहोत, मी पण आहे स्वतः.
तुम्ही पण आहात.
भाऊ, 2019 मध्ये girishmahajan यांच्या सांगण्यावरून हिरे यांना मदत केली, विधानसभात माझ्या बदनामीचा प्रयत्न करण्यात येतोय असं सुधाकर बडगुजर म्हणतायत.
आम्हाला हां ते झालं तिथे. नाशिककर कसं सोडतील बोलल्यावर? मी त्यांच्याच कार्यक्रमात, खूप मोठा कार्यक्रम झाला, म्हणजे 5-7 हजार लोक होते त्या कार्यक्रमात.
हो
पाऊस चालू आहे.
हो, जालन्यामध्ये police अधिकाऱ्याने आंदोलकाच्या कमरेत लात घातलेली आहे. एक
नाही, हे मला माहीत नाही कुठले आंदोलक नाही, कसलं
जालन्यामध्ये एक आंदोलन होतं, सकाळी आंदोलन होतं आज गुर्जर.
नाही, मग मला
पाठीमागून येऊन लात मारली आंदोलकांनी, पाठीमाग हा उभा
म्हणजे उभा असताना
हो हो, पळत येऊन लात मारलेली आहे police अधिकाऱ्याने.
पळत म्हणजे पळत येऊन.
नाही, मला या बाबतीत काही माहिती, पण असं असेल तर चुकीचं आहे. पण त्याच्या मागचं कारण काय, का झालं, कशामुळे झालं, याची मला कल्पना नाही. पण तुम्ही तर एवढ्या पावसात थांबले, पण सगळं दुपारी सकाळी मग 5 वेळा पॉईंट झालं माझं नाशिकला, एक झालं की लगेच येऊन परत नुसतं काय मला इथे पाणी पाणी बाजूला करते.
SIT ची मागणी. हो हो, Jamner प्रकरणात SIT ची मागणी करण्यात येत आहे.
हां,
SIT ची मागणी करण्यात येत आहे Jamner प्रकरणात.
कोणत्या प्रकरणात?
जामनेरमध्ये ते बेदम मारहाण झाली, तरुणाचा मृत्यू झाला त्या प्रकरणात.
हां हां हां, ठीक आहे ना, मग आता सरकारला वाटेल तर होईल ना, त्याच्यामध्ये काय. त्यात 9 आरोपी अटक झालेले आहेत, 1 2 3 नाही किंवा फरार पण नाहीत कोणी. मला वाटतं 9 आरोपी त्या ठिकाणी पोलिसांनी पकडलेले आहेत, ते जमा झालेले आहेत. आता पुढे आता शेवटी ती कायदेशीर लढाई आहे, कोर्ट कचेरी होईल, त्यानंतर निष्पन्न होईल काय झालं काय नाही म्हणून.
खडसे म्हणतात काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत त्यांना पण.
मला नाही माहित त्यांच्या मनात काय, त्यांनी नावं द्यावी, त्यांना अटक करून टाकू.
खडसे साहेब जे नाव सांगतील त्यांना अटक करून टाकू, त्यांनी सांगावं भाजपचे कोणकोणते पदाधिकारी आहेत.
Jamner म्हटलं की आपल्याकडेच बोर्ड उंगली निर्देश केला.
माझं नाव सांगितलं मी अटक होऊन जाईल,
रक्षा
मी सरेंडर होऊन जाईल पोलिसांना वाटल्यास. ते जर म्हणत असेल मी पण होतो त्याच्यामध्ये तर मी पण अटक होऊन जाईल. आता काय बोलावं, जामनेरला काही झालं की ते इकडे जाऊन जायचं तर उंगली निर्देश राहतो, आता त्याला कोण काय करणार?
रक्षा खडसेंनी खंत व्यक्त केलेली आहे की जे काही वाद चाललेले आहेत.
काय हे त्या 4-5 दिवसापूर्वी केली ना, असं काय करताय?
हा, मला
भारत माता की वंदे.
4-5 दिवस झाले त्याला, त्याच्यावर बाईट दिला पण.
पण खूप वाईट वाटतं आहे, मलाही त्याचा त्रास होतोय.